सैन्यानं म्हटलंय जस्टिस डिलिव्हर्ड अशा शब्दात ट्विट केलं.
असं आहे की गेल्या आठवड्यामध्ये जे काही काश्मीरमध्ये घडलं त्यामुळे साहजिकच सर्व देशामध्ये लोकांच्यामध्ये एक अस्वस्थता होती. लोक येतात पलीकडनं, ज्यांचा काही संबंध नाही अशा निष्पाप लोकांना गोळ्या घालतात, 27-28 मृत्युमुखी पडतात आणि याच्यामध्ये कुठल्याही सरकारला बघ्याची भूमिका घेणं शक्य नव्हतं. पण हे करत असताना काळजीपूर्वक निकाल घ्यायची गरज होती. दोन भाग आहेत. एक भारताचा नकाशा नजरेसमोर ठेवा, पाकिस्तानचा नकाशा नजरेसमोर ठेवा. भारत आणि पाकिस्तान याच्यामध्ये POK, Pakistan occupied Kashmir, की जो काश्मीरचा भाग 1948 साली त्यांनी घेतला आणि जो त्यांच्या ताब्यात आहे, तिथंच हे हल्ला करण्याचं स्थान काश्मीरमध्ये. ते झाल्याच्या नंतर या देशात, आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये काश्मीरी जनतेच्याबद्दल सुद्धा शंका होती. पण हा जो इन्सिडेंट झाला दहशतवाद्यांचा, तो झाल्याच्या नंतर ज्याचा आनंद वाटावा असा एक गोष्ट घडली. सबंध काश्मीरमधली स्थानिक जनता ही भारताच्या बरोबर उभी राहिली. ही दहशतवाद्यांच्या विरुद्ध त्यांनी आपली तीव्र मतं व्यक्त केली. जम्मू काश्मीरची विधानसभा याचं अधिवेशन घेतलं गेलं आणि त्या विधानसभेमध्ये एक मताने हा जो हल्ला झाला होता दहशतवाद्यांचा, त्याच्या विरुद्ध निषेधाचा ठराव झाला. आणि त्याबरोबर तिथले मुख्यमंत्री जे आहेत उमर अब्दुल्ला, त्यांचं भाषण तुम्ही कोणी ऐकलं असेल तर असेल, त्यांनी अतिशय स्वच्छ भूमिका ही या दहशतवादाच्या विरुद्ध केली आणि सबंध काश्मीर व्हॅली आणि भारतीय नेतृत्व, भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही गोष्ट जगाला कळली. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला तर झाला होता आपल्या, 26-27 लोक मृत्युमुखी पडले होते. त्याचा तर हिशोब करावाच लागेल, पण तो करत असताना आंतरराष्ट्रीय जगामध्ये भारत आक्रमक आहे असं चित्र होऊ नये याची खबरदारी या ठिकाणी घेतली दिसते आणि ती योग्य आहे.
सर, या
आणि म्हणून आम्हा लोकांचा आग्रह हा होता, त्यावेळी दिल्लीमध्ये सर्व पक्षीय बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये माझ्या पक्षाच्या वतीनं सुप्रियाताई सुळे हजर होत्या आणि तिथे एका विचाराने कुठलीही भूमिका सरकार घेत असेल तर या ठिकाणी राजकारण न आणता पूर्ण ताकदीने सरकारच्या मागं उभं राहावा हा निर्णय घेतला. आणि आज या ॲक्शनच्या नंतर सर्व देशवासियांची जबाबदारी, राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे की एअरफोर्स आणि बाकीचे त्यांचे सहकारी यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली तिच्या पाठीशी मजबूतीने उभं राहिलं आणि ती भूमिका आम्हा लोकांची आहे.
सर, या सगळ्या हल्ल्यानंतर अमेरिकेकडून जे काही सांगितलं गेलं की दहशतवाद विरोधी कारवाई संदर्भात आम्ही भारताच्या पाठीशी आहोत, आंतरराष्ट्रीय पातळीवरती याचे काय नेमके परिणाम होऊ शकतात या सगळ्या हल्ल्यानंतर?
नाही, असं आहे की आंतरराष्ट्रीय हे थोडं जपून केलं पाहिजे, पण सुदैवानं या हल्ल्याच्या नंतर आणि कालच्या ॲक्शनच्या नंतर अमेरिका, जपान आणि काही महत्त्वाचे देश यांनी भारताला समर्थन दिलं. काळजी करण्यासारखी गोष्ट अशी आहे की चीनने दिलेली नाही. तर ठीक आहे, शेवटी आपल्याला आपल्या देशाचं महत्त्व, आपल्या देशाचा अधिकार आणि आपल्या देशाचं सार्वभौमत्व हे जतन करावंच लागेल. त्यासाठी जे काही कष्ट त्याग देशवासी म्हणून करावं लागतील ती करण्याची मानसिकता मला देशवासियांची दिसते. ही जमेची बाजू आहे.
पाकिस्तानकडून आता कांगावा सुरू केला गेलाय की सिव्हिल एरियामध्ये हे हल्ले भारताकडून केले गेले आणि त्यांचे पंतप्रधान जे आहेत, त्यांनी सुद्धा याचा सडेतोड उत्तर दिलं जाईल असं सांगितलंय. युद्धाला सुरुवात होईल किंवा युद्ध होईल अशी चिन्ह सध्या दिसत आहेत का? तुम्हाला काय वाटतं?
नाही, आज सांगणे योग्य नाही, पण सतर्क राहण्याची स्थिती आहे. हा सगळा भाग जो आहे तिथं सतर्क राहण्याची गरज आहे. पाकिस्तान माहिती नाही कुठपर्यंत पुढे जातील, त्यांना त्यांची ताकद माहिती आहे, त्यांना भारताची ताकद माहिती आहे आणि त्यामुळं या गोष्टीत आपल्याला सावध राहावं लागेल.
सरकारची जी आता सध्याची धोरणं आहे, युद्धाच्या पार्श्वभूमीवरती आंतरराष्ट्रीय धोरणं जी आहेत, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता? स्ट्रॅटेजिकली ज्या काही मूव्ह करण्यात आल्या गव्हर्नमेंटकडून, पाण्याच्या संदर्भामध्ये असतील किंवा व्यापाराच्या संदर्भात?
नाही, 4-5 निकाल सरकारने आधी घेतले. एक आर्थिक कोंडी कशी करता येईल या दृष्टीने काही पावलं टाकली, त्याच्यात काही चुकीचं नाही.
या
सर, आज देशभर मॉकड्रिल घेतला जातो युद्ध सरावाचा, 4 वाजता सगळीकडे. आणि अशा पद्धतीनं केंद्र सरकारकडनं खरं त्याचे काही स्ट्रॅटेजी असतात युद्धाच्या, काही गोष्टी रिव्हील करायच्या नसतात. तुम्ही कसं बघताय सगळ्या गोष्टी?
नाही, असं आहे की 71 साली ज्या वेळेला अशी स्थिती झाली तेव्हाही केलं होतं, त्याही वेळेला ह्या गोष्टी घडलेल्या होत्या. आणि हा एवढा सगळा दहशतवाद्यांचा हल्ला झाल्याच्या नंतर कुठलाही देश वग्याची भूमिका घेऊ शकत नाही आणि त्यामुळं आपल्या आर्म फोर्सेसनी आणि प्रधानमंत्र्यांनी जी काही निर्णय घेतले आणि प्रधानमंत्र्यांनी जी काही निर्णय घेतले ते योग्यच होते.
या ऑपरेशन आहे की मोदींनी हे नाव
ते मला माहिती नाही, पण नाव दिलं ते योग्य दिलं, कारण काही निष्पाप भगिनी त्यांना त्यांना वैद्याला तोंड देण्याची स्थिती आणली, त्यांचं कुंकू पुसलं गेलं आणि म्हणून हे नाव दिलं असेल तरी योग्य.
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळे राजकीय पक्ष जे आहेत ते सैन्याचं अभिनंदन करताना दिसतात, विशेष करून काँग्रेस किंवा इतर पक्ष सुद्धा. थेटपणे सरकारचं किंवा मोदींचं अभिनंदन अजून विरोधी पक्षाकडून केलं गेलं नाही, म्हणजे कठोर निर्णय घेतल्याबद्दल तुम्ही सरकार
मी आता सांगितलं, याचं मोदींचं नाव घेऊन सांगितलं की यावेळेला असा संकुचित दृष्टिकोन घेणं शहाणपणाचं लक्षण नाही. तरी
सर, आता एअर स्ट्राईक तर झाला, पण याच्या पुढे सरकारने पुढे आणखीन एक स्टेप घ्यावी का इथपर्यंत थांबव काय?
नाही, आता एक महत्वाची स्टेप घेतली, बघूया आता, पेशन्स दाखवावे लागतात, त्याची काही रिएक्शन होते का काय होते सांगता येत नाही. कारण वातावरण पाकिस्तानमध्ये सुद्धा मोठा वर्ग पाकिस्तानच्या नेतृत्वाचा हा जो दृष्टिकोन आहे त्याच्याबद्दल नाराजी असलेला आहे. पण आत्ता त्याला अफेक्ट होताल का वगैरे हे सांगता येत नाही. आज आपण एक राहूया.
तो एक हिंदी सवाल है इस सब मामले में. कल रात को 1:30 बजे एयर स्ट्राइक हुआ. गवर्नमेंट पिछले 15 दिन से प्रिपेयर कर रहा था. There was something happening behind the curtain, ये भी कहा जा रहा था. आप भी, आपकी तरफ से भी सुप्रिया जी ऑल पार्टी मीटिंग में गए थे. किस तरह से देखोगे आप सब इस मामले में?
सीधी बात है कि ऑल पार्टी की जो मीटिंग हुई वहाँ यूनैनिमसली ये तय हुआ कि ये इशू पर हम सब एक है और मिलकर आर्म फोर्सेस, डिफेंस मिनिस्ट्री, प्रधानमंत्री जो कुछ कदम उठाएंगे उसको हमारा समर्थन और सहयोग रहेगा और वो कंटिन्यू किया है. कल जो हो गया मुझे आश्चर्य नहीं लगता, क्योंकि कश्मीर में जो बात हुई थी, इतने लोग मारने के बाद हम नज़रअंदाज नहीं कर सकते थे. कुछ ना कुछ कदम उठाने की आवश्यकता थी और संदेश देने की आवश्यकता थी कि दहशतवादी लोगों को कि ऐसे काम करेंगे तो ये देश चुप नहीं बैठेगा. और ये संदेश देने के लिए कदम उठाने की आवश्यकता थी, मगर कदम ऐसे उठाइए कि जिसमें दहशतवादी जहाँ रहते हैं, उनके बेस जहाँ है, वो छोड़कर अन्य एरिया के लोगों को कुछ तकलीफ नहीं होनी चाहिए. और इसीलिए ये जो 8-9 जगह सिलेक्ट किया है, वहाँ दहशतवादी लोगों के बेस है, ट्रेनिंग की व्यवस्था है, जो कुछ लगता है लड़ाई के लिए ये सब मटेरियल के स्टॉक वहाँ है और वहाँ ही चुनकर कॉन्सन्ट्रेट किया है. ये बात इंडियन एयरफोर्स की अच्छी बात उन्होंने की. बाकी आम लोगों को तकलीफ नहीं, और जहाँ तकलीफ की जगह है वो उद्ध्वस्त करने का काम किया है.
So now Pakistan is claiming that even some civilians have died in the airstrike which is done by India.
नहीं, बात ऐसी है, अपना टारगेट ही पीओके थे, पीओके में.
पीओके में पाकिस्तान ने घुसकर कुछ किया नहीं. पाकिस्तान ने जो इलीगली कश्मीर की जगह ऑक्यूपाई की है और इसका इस्तेमाल भारत को जब परिस्थिति गंभीर होती है तब हमला करने के लिए जो बेस यूज़ करते हैं, वहाँ इसे हमले किए हैं. इससे बात साबित होती है कि भारत आम इनोसेंट जो सिटीजन है, इनके बारे में ध्यान देकर जो कुछ किया है, वो काम किया है.
Sir,
sir,
any specific remark on the name Sindoor?
एक भावनिक नाम दिया गया सर.
नहीं, अच्छा किया, because 27-28 लोग इसमें मर गए थे. जो महिला थी, इसका सौभाग्य का निशाना खत्म हुआ था और इसीलिए देशवासी उनके साथ है, ये कहने का संदेश ये एक शब्द से दिया गया है.
सर, यावेळी पहिल्यांदा पीओकेच्या व्यतिरिक्त म्हणजे पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात पण आपण स्ट्राईक केलेला आहे, बंबार्डिंग. एक स्टेप पुढे गेलो तर तसं.
नाही, माझी माहिती आहे, पीओकेमध्येच हल्ले झाले.
सर, भारताची एअरस्पेस ओलांडली नाही ही लष्कराच्या दृष्टीनं, एअरफोर्सच्या दृष्टीनं आणि भारताच्याही दृष्टीनं स्ट्रॅटेजिकली कौतुकाची आणि जमेची बाब ठरली.
बॉर्डर, एअरस्पेस या दोन्ही गोष्टीचं जो काही संयम ठेवायला पाहिजे तो इंडियन एअरफोर्सने ठेवलेला आहे. ही माहिती आपली गेलेली असेल किंवा जाईल आणि त्यामुळं भारताची भूमिका ही आक्रमण करणारी नव्हती, ही दहशतवादी शक्तीला सडेतोड उत्तर देण्याची होती, हे स्पष्ट होईल.
सर, आपणही या खात्याचा कारभार सांभाळायला आहे. सरकारला काय इथून पुढे कसं जावं, काय तुम्ही काय?
नाही, आता बात अशी आहे की सर्व देशवासीयांना जी काही समस्या उद्या निर्माण होण्याची शक्यता असेल तर सावध राहणं, सहकार्य करणं, एक राहणं, हे सगळं करावं लागेल आणि त्याच्यामध्ये आम्हा सगळ्यांचं सहकार्य गव्हर्नमेंटचं राहील.
Thank you.
Thank you.